नमस्कार मंडळी, मी दिशांत जाधव, आपला Dishant Jadhav vlog Marathi चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर आता आपण जातोय बोरिवलीमधील त्रिमंदिराकडे. तर आजची व्हिडिओ बघूया कशी होते आपली. तर जाऊया तर आता आपण. तर आज संडे आहे, पब्लिक तर भरपूरच असणार आहे. तर बघूया व्हिडिओ कशी होते आपली. आता वाजले संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आता आपण आहोत बोरिवली हनुमान टेकडीच्या तीनशे एक बस स्टॉपला. हा इकडे आपला तीनशे एकचा बस स्टॉप आहे. आणि सनसेट बघा. तर इथून आपल्याला चालतच जायचं आहे, कारण आता आपण दहिसरच्या आणि बोरिवलीच्या बॉर्डरवरतीच राहतो. इकडे रस्त्याचं थोडं काम चालू आहे. तर मित्रांनो, नवीनच युट्यूबर आहे, सपोर्ट करा. इथून काही काही अंतर चालल्यावरती लगेच त्रिमंदिरचं मंदिर लागतं. मित्रांनो, आता आपण इकडे सरळ गेल्यावरती म्हणजे त्रिमंदिरचे रस्ता लागणार आहे. आता आपण जस्ट पोहोचलोय हनुमान टेकडीवरती बोरिवली, आणि काही अंतरावरतीच आहे आपला त्रिमंदिर. आणि आज संडे असल्या कारणामुळे पब्लिक तर भरपूरच आहे. तर जाऊया आता आपण त्रिमंदिराकडे. तर मित्रांनो, इथून आता आपल्याला काहीतरी थोड्याच अंतरावर आहे, वरती जायचं आपल्याला.
इथून शॉर्टकट आहे, जर तुम्हाला यायचं असेल तर बोरिवलीवरून बस आहे, तुम्हाला नंतर सांगतो मी बस बसचा. तर बघूया आता आपला प्रवास कसा होतोय पुढचा. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथून आपला शॉर्टकट आहे, डायरेक्ट त्रिमंदिराजवळ जातो. तर जाऊया आता. मित्रांनो, फायनल आता आपण पोहोचलोय ऋषीवनला. तर हनुमान टेकडीवरून डायरेक्ट शॉर्टकटने आलो आपण. आता जातो मंदिराकडे. एकदम संध्याकाळचं वातावरण एकदम कडक झालंय मस्त. तर बघूया व्हिडिओ कशी बनते आपली. तर इकडे खूप पब्लिक येतच असतो, डेलीची पब्लिक असतो इथे, एकदम मस्तच. इकडे बोरिवली तर बघा तुम्ही, एक मिनिट, इकडे सनसेट पण झाला. तर जाऊया आपण. मित्रांनो व्हिडिओवरती मग आपल्याला वरती जायचं आहे. तर फायनली आपण मंदिराकडे आलोय. बघूया आता पब्लिक आहे का, नाहीतर संध्याकाळी असेल. तर चॅनलवर कोण नवीन असेल लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच आपला नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि लवकरच आपण गावच्या सुद्धा व्हिडिओ टाकणार आहोत. जशी आपल्याला सुट्टी मिळेल तसं आपण लवकरच गावाला पण जाणार आहोत. तर जाऊया आता मंदिराकडे. मित्रांनो, आता आपण त्रिमंदिराच्या बाहेरच्या परिसरात आहोत. तर लवकरच आता आपण आतमध्ये सुद्धा जाणार आहोत. आतमध्ये बघूया व्हिडिओ अलाउड आहे की नाही. तर इकडचा निसर्ग तुम्ही बघू शकता, कसला एकदम भारीच दिसतोय. इकडून आपल्या स्टेशनवरून आणि हा आपला इकडे स्टॉप आहे, बस स्टॉप, आणि आपला समोरच त्रिमंदिर. तर आतमध्ये जाऊन बघूया देतात काय जाऊन. तर जाऊया आता आपण आतमध्ये.
जाऊया आतमध्ये. हा आपला पहिला गेट लागतो त्रिमंदिराचा. तर इकडे आपण चप्पल काढून घेऊया.
तो ज्ञान नहीं होता ये
इकडे चप्पल ठेवायला आहे.
और यथा यथा मन को जो स्थिर करने जाते हैं, मन का स्वभाव ही
तर आता इकडे तुम्ही पब्लिक तर बघूच शकता, खूप पब्लिक आहे आणि मंदिर पण एकदम सुंदरच आहे.
मन को स्थिर करना देखने वाला स्थिर ही पैसा को स्थिर करने का ये नहीं है।
आणि इकडे दिसतेत आपल्याला पब्लिक.
जैसे चीज को देखते हैं वही आत्मा का स्वभाव।
तर मित्रांनो, हा आपला आहे त्रिमंदिर. तर एकदम मस्तच, एकदम भारीच बनवला आहे आणि हिंदू धर्मातील सर्व देव आहेत. आणि इकडे पूर्ण खाली एक दरी आहे, ती सुद्धा मी व्हिडिओ मार्फत तुम्हाला दाखवतो. आणि आपलं सनसेट बघा, एकदम मस्तच वातावरण झालंय आज. पब्लिक तर खूपच आहे आज, रविवार असल्या कारणामुळे. तर आतमध्ये तुम्हाला झूम करून दाखवतो. तर जाऊया आता आपण. आपल्याला इकडे पद्मावती देवीचं मंदिर दिसतोय. त्यातमध्ये पद्मादेवीचं मंदिर आहे आणि साईडला पद्म पद्मनाभ पद्म पद्मनाभ भगवानचं मंदिर आहे. तर बघूया, तिकडे जाऊया आपण. ते अंबा माताजीचं मंदिर आहे, साईबाबा. हे आपले समोर श्रीकृष्ण भगवान. मध्ये अलाउड नाही आहे बहुतेक. जाऊया आपण आजूबाजूचा परिसर बघायला. आता आपण आलोय मंदिराच्या मागच्या साईडला आणि इकडे खाली एक दरी आहे, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये नक्की सांगा ते दरीचं काय नाव आहे ते. खाली दलदल पण आहे, तर बघूया आपण. इकडे पूर्ण डोंगर आहेत, नॅशनल पार्कचा डोंगर लागलाय हा. एकदम सुंदर असा नजारा आहे आणि संध्याकाळचं एकदम भारीच वाटतं एकदम. तर चला तर आता आपण दुसरी साईडला जाऊया. ही आपली मंदिराची मागची साईड आहे आणि इकडे हा पूर्ण ऋषींचा एरिया आहे. आणि बघूया आता, आतमध्ये अलाउड नाही या व्हिडिओला, तुम्हाला साईडूनच दाखवतो सर्व. एकदम मस्तच वातावरण पण एकदम भारीच आहे. खूप सारे आतमध्ये देवांचे हे आहेत, मूर्त्या आहेत, त्या दाख- तुम्हाला दाखवू शकत नाही मी आता. फायनल आपण दर्शन घेतलं आहे आणि आता जातोय घरी. तर व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर कोण नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर तोपर्यंत टाटा, बाय बाय.